का हो रत्नाबाई, आज किती खुशीचा दिवस आहे. तुझ्याही पगार झाला आणि मायाही पगार झाला बिचारे. चल ना, आपण समोरच्या हॉटेलात जाऊ आणि भजे तरी खाऊ.
काय भजे?
जाऊ दे मग, भजे नाही तर चहाच पिऊ एक कप. अहो, मी काय म्हणतो, कायचा एवढा विचार करून राहिली व? भल्ली बाई कंजूस आहेस तू.
ओ बाई, मी कंजूस नाही ना, तुले काय सांगू बाई, आता पगार भेटलाच किती हो बाई आपल्याले. आता ह्या पगारात राशन भरू, घराचं भाडं देऊ, सिलेंडर नाही सिलेंडर आणू, की आताले कपडे आणू, हा विचार करून राहिली मी. आणि तुले त्या भजेचं ना चहाचं सुचून राहिलं.
अहो रत्नाबाई, तू तशी म्हणतो पण माई परिस्थिती तशीच आहे ना. पण आपण एका कपाने गेलं काय चहाच्या? जाऊ दे, तू नाही म्हणतो तर चल मग घरी जाऊ.
ओ काकू.
काय काय झालं या पोरीले एकदम?
काकू, थोडीशी मदत करा ना प्लीज.
काय झालं हो पोरी, काय झालं तुले?
अहो काकू, माझी आई 3 दिवसापासून दवाखान्यात भरती आहे. डॉक्टरनं औषध दिलं आहे लिहून, थोडा गोळ्या औषध आणायचे आहे. थोडीशी मदत करा ना प्लीज प्लीज.
कुठं राहतो हो बाई तू? मी तर तुले कधी पाहिलं नाही.
काकू, आम्ही बाजूच्या खेड्यात राहतो. हे इथं बाजूचा दवाखाना नाही का, तिथं माझी आई भरती आहे. कडून काही मदत होत असेल तर प्लीज मदत करा ना. तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर चला तुम्ही दवाखान्यात सोबत.
नाही हो बाई, चल, बनवणाऱ्या पोरी असतात, चल.
नाही हो बाई, ती म्हणते ना की पहा म्हणून, नक्कीच तिची आई आजारी असेल. काय होते थोडीशी मदत केली तर. हे घे बाई.
धन्यवाद हो काकू.
अय पोरी पोरी, थांब थांब थांब, ये इकडे. पण देतो तुले, काही मदत होईल माझ्याच्यानं. हे घे हो बाई, माझ्याकडून हे घे पैसे. जास्त तर नाही देऊ शकत बाई मी तुले.
धन्यवाद हो काकू.
का हो रत्ना?
काय म्हणतो मालूबाई?
त्या पगार झाल्यावर तू 5 रुपयाचा चाही नाही पेली आणि त्या पोरीले एवढे पैसे दिले तू, आणि त्याच्यानं मलाही द्यायला लागले.
मालूबाई, आपल्या मजबुरीपेक्षा तीची मजबुरी आपल्यापेक्षा जास्त होती. मदत केली तर काही वाईट नाही झालं. चाल.
चल, जाऊ दे.